नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
भिवंडी लोकसभा अखेर राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसऱ्या यादीमध्ये भिवंडी लोकसभेचे उमेदवार महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे यांना तिकीट जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. याबाबत उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी सांगितले की, भाजपचे खासदार कपिल पाटील 10 वर्षे खासदार असताना कोणत्याही ठोस कामे केली नाही. म्हणजे हे सर्व बदलण्याची गरज होती. यासाठी महाविकास आघाडीने मला तिकीट दिले आहे. मी निवडून येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 932149.